आज तर एक पण कस्टमर नाही आला आणि कामवाली पण नाही आली. जेवण तर बनवले, आता या जेवणाचं काय होईल काय माहिती. यायला पाहिजे पटकन कोणतरी. किती वेळ वाट बघणार? काम तर झालेलं आहे, कुकर लावलं आहे आता. शेंगदाणे घासते तोपर्यंत कचरा झालाय. आज कामवाली पण नाही आली. सगळीच कामं का खोळंबलेत काय माहिती आता. आता अशी एखादी मोठी ऑर्डर मिळाली पाहिजे, म्हणजे माझं जे नुकसान झालं ते भरून आलं पाहिजे. देव करो लवकर मला ऑर्डर भेटू दे, सगळे वसूल होतील पैसे. देव करो आता लवकर कोणीतरी कस्टमर यावे आणि माझं नुकसान भरून निघालं पाहिजे. असे झाले असतील.
मी काय म्हणतो, मला एक तुझ्या तुला नाही राग येऊ राहिला मला तुझा.
हम्म. काय?
तू मला काय बोल केली होती?
हा.
मी तुला जेव घाले.
मग जाऊ ना आपण, मटण खाऊ.
चल मग इकडे जावं लागेल आपल्याला.
इकडे ते.
कुठं?
इकडे.
शांत बस, इकडे मला माहित आहे.
आपण गेलो होतो ना, या बाई, हे समोर आहे ना, इथलं आहे ते.
कुठं नाही रे, तू शॉर्ट आहे का तू?
किती वेळेस
इकडे जायचं मला माहिती आहे.
जंगल आहे सगळं इकडं.
सूर्य कुठून उगवतो?
सूर्य इकडनं येतो, इकडे जातो, पण मेस आपली तिकडे ना.
हा बरोबर, सूर्याच्या अपोजिट साईड होता.
मग इकडं काय सगळं? मग सगळं काय म्हशी इकडं काय?
मी काय म्हणतो, काय करू, मला ना आज आहे ना मला मटण खायचं आहे.
हा. हम्म. जे पाहिजे ते मटन, चिकन, मासे.
डोकरा खातो का?
नको बुवा, तू खाय ते.
हा? मग खेकडा?
तूच खाय. नाही, मी मटन खाईल.
मटण पाहिजे आपल्याला बकराचं.
मस्त.
बकराचं मटण लागत आपल्याला. पालवा.
मस्त रस्सा.
तुला पालवा लागतो, कालवा लागतो?
अरे
तुला काय लागत?
मला काही पण चालतं.
चालेल, तुला काय अडचण नाही.
हे बाई, इकडलं आहे ते.
काय अडचण नाही. हा ही बाई काळी काळी जरच गाडी त्यांची, मला माहिती आहे.
हा. बा.
बरोबर आहे.
कुठं आहे?
एवढं तर मटण बिटन बनवून ठेवले, आता कधी यायची गिऱ्हाईक काय माहिती.
बरोबर.
देवा, बनवलेली सगळी मेहनत वाया जाऊन देऊ नको रे.
हीच बाई आहे बरं का,
हम्म.
हीच बाई आहे. ताई नमस्कार.
हां बोला ना, काय हो भाऊ?
जेवण करायचं.
काय?
या या या.
ही बाई म्हणजे स्वयंपाकाच्या बाबतीत सुगरण.
एक नंबर.
पण हे तर लय बेवडे दिसत आहेत, आता काय करू देवा.
सुगरण आहे सुगरण. तुला सांगतो, सुगरण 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 सातातली निळ्या जातातली.
बसा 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 बसा. आता काय, सकाळपासून कोण आलेलं नाहीये गिराईक.
वा.
आता यांना काय, मला तर कसं मटण बनवलेलं तर मटण द्यायचंच आहे. 300 रुपये थाळी आहे.
तुम्ही खाली बसा पहिले.
बोला, काय खाणार? माझ्याकडे भाकरी असते, तांबडा रस्सा असतो, कोल्हापुरी एकदम झणझणीत.
तुम्ही ना, तुम्ही स्वयंपाकाच्या बाबतीत एकदम सुगरण आहे.
कुणी सांगितलं हो इथं आमची खानावळ आहे ते?
म्हणजे मला विसरले का तुम्ही? माझी दाढी वाढलेली होती तो तुमच्याकडे आलो तुम्ही.
हां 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 हां, कधी? 5-6 महिन्यापूर्वी आलेलं का?
बरोबर बरोबर, मला सापडतच नव्हती तुमची वेळेस. मी ना तिकडे गेलो तो.
हे काय नवीन कस्टमर आलेत का?
त्याच्या कस्टमर नका म्हणू, तो माझा काय तो कोण आहे.
बोला बोला. म्हणजे माझ्याकडे आता काय बनवले, एक झणझणीत कोल्हापुरी तांबडा रस्सा, भाकरी आणि चिकन पाहिजे तर 200 रुपये थाळी.
अरे पैशाची चिंता नको करू, तुला किती पैसे लागले मला सांग.
मटण घेऊ मस्त.
किती पैसे लागले तुला?
300 रुपये थाळी आणि भाकरी 15 रुपये.
पैशाचा हिशोबच करायचा नाही मी असलं.
हा.
किती पैसे लागतात? किती पैसे लागतात तुला? किती पैसे लागतात?
का आणू जेवायला आता?
तुला किती पैसे लागते बोल मला.
अहो जेवायच्या आधी कसं पैसे, कशाचे पैसे देत आहे?
मग पैसे पैसे काय करते मग?
300 रुपये.
300 रुपये दोन थाळीचे 600 रुपये आणि भाकरी एक 15
600.
आहे मी काय म्हणतो, मी काय म्हणतो,
रुपये. अशा किती भाकरी द्यायच्या?
चार भाकरी घेऊ.
मी थांब
भात आहे.
हा, राईस पण आहे, भात पण आहे, जिरा राईस आहे, साधा राईस आहे.
जरा, थांब जरा. किती पैसे लागतो? किती पैसे लागतो तुला?
अरे, 600 रुपये.
किती पैसे लागतात?
600 रुपये थाळीचे.
100 रुपये घे.
ते काय करू? 600 रुपये थाळी सांगितली हो.
अरे 100 रुपये ॲडव्हान्स घे, ॲडव्हान्स.
ॲडव्हान्स बिडव्हान्स काय नाही, रोख सगळे ठेवायचे इथं.
मी काय म्हणतो,
जेवणाची थाळी पुढ्यात आली की रोख पैसे द्यायचे.
मी काय म्हणतो, 90 90 मारून आलो, एक क्वार्टर घेऊन ये.
हम्म.
नाही, आमच्या इथं क्वार्टर बिटर काय तसलं नाही. जेवण असतो शाका मस्त एकदम झणझणीत तांबडा रस्सा.
बियर.
बिअर बिअर तसलं काय नाही.
नाही मग मग आम्हाला जेवण लागेल.
एक द्या ना क्वार्टर.
नाही आमच्याकडे तसलं काय.
अहो थोडं जाऊ दे.
मला घेऊन यायला मी रिकामा नाही आहे.
छोटूला पाठव, छोटूला.
नाही, बघते मी कोणी इथं बाहेर असेल तर. पण असं तर शक्यतो कोण मी पाठवत नाही आणि आमच्याकडे बेवडे येतच नाहीत मेन म्हणजे.
काय
हो.
नाही, बेवडे येतच नाहीत.
बेवडे? बेवडे? आम्ही तुला बेवडे दिसतो का?
मग कोण?
आम्ही बेवडे दिसतो का? आम्ही दारुडे.
हा, दारुडे, तीच दारुडे बेवडे.
नाही.
तेच आमच्या इकडे बेवडे म्हणतात.
बेवडे वेगळे, दारुडे वेगळे.
बेवडने आम्ही ड्रिंक ड्रिंक केली.
यांनी ड्रिंक केलेली, मी दारू पिली.
अहो, वास इथपर्यंत येतोय. तुम्हाला काय खायचं ते पटकन बोला.
अरे, सेंटच एवढा भारी ना, मग तो देणारच आहे ना. मी सकाळी फॉग मारला.
ब्रँडेड आहे का?
फॉग मारला तुम्ही, फॉग.
अहो, ते काय पण तुम्ही हे करा, पण मला सांगा तुम्हाला जेवायचं काय ते.
ए बाई, तुला ना गिरायकाची काळजी नाही वाटत बरं का मला.
ए दोन.
तुझं वागणं बरोबर नाही.
हा, ते कसं पण असू दे माझं वागणं, तुम्हाला काय पाहिजे ते सांगा लवकर.
तुझं ना गिरायकाशी वागणं बरोबर वाटत नाही.
हा, असू द्या, म्हणजे आता बाकीचे पण येतील. तुम्हाला काय पटकन सांगा काय पाहिजे ते.
हे बघा, तुम्हाला एक सांगू का, जेवण हे घाईत करायचं नसतं.
पार्सल देऊ का तुम्हाला?
आम्ही पार्सल जर तुला द्यायचं होतं ना, तर तू दुकान उघडून बसायचं नाही ना. तू वाटावर डबे वाटत हिंडायचं ना मग.
अहो, तुम्ही जरा म्हणजे जास्तच लोड झालाय तर आहे ना, तुम्ही काय बोलताय ते तुम्हालाच कळत नाही.
ते बघा. मी तुम्हाला एक सांगू का, तुम्ही काय म्हणत्या, लोड झाला, बरोबर आहे की नाही? हं. आम्ही पडलो का?
ए ज्या बाईने आखी उतरून टाकली. एक क्वार्टर सांग लवकर.
तू टेन्शन घेऊ नको, खिशात आहे माझ्या.
क्वार्टर.
क्वार्टर मागलाय.
तुम्हाला जेवायचं काय ते सांगा हो.
आपण कोणाच्या भरोशावर बसलेलो नाही.
एक दोन ग्लास थंड पाणी, एक सोडा सांग.
हा, पहिले मला पाणी आण.
का ना?
पाणी आणा, पाणी.
शिल्ड पाणी.
सिगरेट आणा एक.
तुमच्या बापाचं घर आहे का?
काहीतरी बोलली बरं बाई. मी काहीतरी शिवी दिली.
येड्यांचा बाजार.
हे शिव्या दे म्हणली. मी ना खरं खोटंच करणार. मी खरं खोटं करणार म्हणजे करणार.
येऊ दे.
तुला सांगतो रव्या, ह्या बाईकडे आपण जेवायला यायला नव्हतं लागत. मेहनत थांब.
इथं सिगरेट, ड्रिंक वगैरे तसलं काय नाही मिळत हं?
मग शांत बसा, मला एक क्वार्टर टाकू द्या.
10-20 रुपये जास्त घ्या.
क्वार्टर मिक्स.
अहो, पण तसलं इथं काही प्यायचं नाटक करू नका. ही खानावळ आहे, खानावळ.
दिसणार नाही कोणाला.
अहो, पण आता तुम्ही येतानाच आधी एवढे फुल झाले तुम्ही ते ड्रिंक करून, आणि आता इथे येऊन अजून ही तमाशे नको आहेत मला. तुम्ही जे पार्सल मागवा, भरू का पार्सल तुम्हाला?
बाई, तू अशी घोड्यावानी ताट नको हो, खाली बस.
अहो, माहितीये मला ते.
गोगलगाय बनून बस खाली न मग बातचीत कर.
अशी घोड्यावानी मस्ती नको करू.
हे बघा, मी खानावळवाली नाही. आमच्या इथे काय बार वगैरे नाहीये हे ड्रिंक दे, सिगरेट दे, हे दे. तुम्हाला जेवायचं जेवा, नाही तर रस्ता बाहेर आहे.
पैसे घे. पण
द्या पैसे. आणि किती पाहिजे काय तुम्हाला?
पण बोलू नको रवी. पैसे घे पण बोलू नको. एक शब्द तुझ्या तोंडातून येऊन देऊ नको. तू तू सुगरण आहे.
हम्म.
तू स्वयंपाकाच्या बाबतीत सुगरण आहे.
हम्म.
मला तुला आवडते.
हम्म.
चवीला.
हम्म.
तुझ्याबद्दल मी कधीच नाही काही.
हम्म.
तू करून देत नाही ना आम्हाला.
हम्म. काय खानावळ खानावळवाले मी अहो जेवण करते.
तो
म्हणजे तुम्हाला काय पाहिजे? तांबडा रस्सा काय सुक्कं मटण येते?
मला ना, मला तू पाहिजे. तुझा तांबडा रस्सा चुलीत घाल आणि तुझा कोणता अजून रस्सा आहे तो काही घाल, मला नको सांगू.
तू काय, तू आमच्या दोघांचं ताट करू दे.
हो, मग तेच विचारते. थाळी 300 रुपये, झणझणीत कोल्हापुरी रस्सा, मटन, चिकन 200 रुपये.
मला मला चिकन बी लागत नाही, मटन बी लागत नाही, मला तू लागत.
काय?
मला तू लागत.
हो, तुम्ही जरा शुद्धीवर आहे का?
तू तू तर बने 300 रुपये एकाचे.
तू तू तू
जरा जास्त बोलते असं नाही वाटत? तुम्ही इथं ड्रिंक दे, सिगरेट दे, इथं काय मी रेस्टॉरंट नाही उघडलेलं.
मला तुझ्यावर प्रेम झालंय.
हे प्रेमाबिमाची भाषा इथं नका करू. चला, तुम्हाला नसेल जेवायचं तर जावा.
तुम्ही ऐका, हे बघा, तुम्ही ना, तुमच्यासारखी बाई मी आजपर्यंत बघितली नाही.
बघितली नाही आणि बघणार पण नाही.
माझ्या कॉलेजमध्ये पण आहे ना, माझ्या कॉलेजमध्ये पण तुझ्यापेक्षा हलक्याच पोरी आहे.
हम्म.
मला तू लय आवडते.
परत तुम्ही तेच बोलताय.
तू तर बने ना 300 रुपये एकाचे.
कशाचे?
एकाचे 300, दोघांचे 600 नाही बोलली तू.
अहो, ती तांबडा रस्सा आणि मटन, मटन कोल्हापुरी, भाकरी 15 रुपये आणि राईस 20 रुपये, साधा राईस.
म्हणजे किती होईल पुरे?
मी काय म्हणतो,
किती होईल? एक मिनिट, किती होईल पुरे?
कसले?
किती बिल किती होईल आमचं?
600 रुपये मटणाचे, 60 रुपये.
हां. हम्म. हम्म.
600 रुपये मटणाचे, 60 रुपये भाकरीचे, 20 दुनी 40, 40 रुपये भाताचे, आणि मटन प्लेट 50 रुपये, सुक्कं मटन 100 रुपये.
हम्म. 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 हम्म.
मला सुक्क आवडतच नाही.
एक मिनिट, किती
जे काय पाहिजे ते सांगा, मी पटकन पार्सल देते आणि चालायला लागा इथून.
मला वल्लीच
किती?
अहो एकतर
मला वल्लीच आवडत.
बर, मी काय म्हणतो, किती होईल आमचे, किती होईल तू?
तुम्हाला एकतर बेवड्या लोकांना मी इथं घेत नाही.
तू
हा बाय, तुला मी पहिले सांगितलं, मी बेवडा नाही, मी दारुडा आहे.
आहे 600 रुपये मटन, चार भाकरी 60 रुपये, 660, भाताचे 40, 600, 700 रुपये
40, 700.
अरे.
आणि अजून पाणी बिणी 750. आम्ही 1000 रुपये देतो, पण आमच्या दोघांचं करून दे तू.
अरे बाबा. ताट.
हो तेच आणू का का पार्सल आणू?
अगं, तू आम्हाला इथं ह्या जागेवरतीच ताट करून दे.
आणते मी, एक मिनिट.
दोघांचं सगळंच.
काय बाई, कुठली मुसीबत आहे ही?
मी काय म्हणतो, मला आहे ना हिला आवडली, मला हिच्याशी लग्न करायचं.
या.
तसं मी घरी जाणार नाही.
अरे मला तर तुझ्यापेक्षा जाम आवडली. तुझ्या तुझ्यापेक्षा
हे बाय, तुझं लग्न झालंय ना, तुला बायको आहे, तुझी बायको किती मारते तुला कुत्रा आणि.
हे तुमचं ताट, हे तुमचं ताट. जेवा लवकर लवकर आणि पैसे द्या.
अगं, ताट करून दे.
अहो हे काय केले ताट तुमचं, हे ताट तुमचं.
हे ताट लाव काढी.
अहो.
बस शकत आमचं ताट करून दे.
अहो हे काय तुमचं ताट आहे?
अगं, आमचं ताट करून दे, तुला ते विचारतोय मी, आणि तो माझ्याशी लग्न कर.
मी काय बोलते, हे ताट तुमचंच आहे, हे ताट तुम्हालाच दिले.
तू मला आवडती, मी तुला लाईक करतो. I love you.
काय?
I love you.
अहो मी चांगल्या फॅमिलीतले, माझा नवरा आहे, माझी मुलं आहेत. तुम्ही जेवा आणि चालायला लागा.
चांगली फॅमिली.
माझं कसं, माझा एक बिझनेस आहे खानावळीचा.
ए थांबा थांबा, चांगल्या फॅमिलीतला हा जो शर्ट दिसतो ना, शर्ट
हम्म.
किती रुपये दिला माहिती आहे का?
किती?
2500 रुपयाचा आहे.
मला काय तुमच्या शर्टाबरोबर करायचंय?
प्युअर कॉटनचा आहे.
ब्रँड.
शर्ट व्हाईट,
अहो तुमच्या शर्टाचं मला काय करायचंय?
कॉलर टाईट. मला तुला आवडली.
अहो तुमचं ताट.
तू पळू नको, तू पळू नको माझा ऐक.
अहो नाही पळत मी, ताट फक्त एवढंच की तुमचं ते ड्रिंकचा वास येतो एवढा घाण.
अगं, तू मला आवडली, तू मला आवडली. येऊ दे, ड्रिंकनी वास येतो पण खूप मजा येते.
आधी माझं करून देतात.
अहो ताट ठीक आहे तुमचं, इथं ताट आहे.
हे नाही ग, आमचं ताट करून दे.
अहो हे तुमचंच ताट आहे तर काय वेगळं बोलते का मी? हे तांबडा रस्सा, चिकन रस्सा.
त्याचं त्याचं जाऊ दे, बरोबर, तू माझं ताट करून दे.
अहो हे काय तुमचं ताट आहे? इथं इथं मटण आहे, इथं भात आहे.
अगं ऐक, एक पप्पी दे मला.
ओ छी, काय घाण वास येतोय, छी.
एक पप्पी, एक पप्पी, एक पप्पी दे.
एक पप्पी दे ना.
आधी मला.
अहो, हे काय?
शांत बस. ती माझा आयटम आहे.
नाही.
अहो, तुम्ही काय आयटम बिटम इथं काय लावलं हे असलं?
मला लय आवडते. बस बोल.
आ?
ए, अरे वा, किती भारी तू. मला लय आवडते.
शी, काय घाण वास येतो इथं.
अगं घाण असं नाही म्हणून तुला अमृत असतं ते.
अहो तुम्ही अहो, एकतर ड्रिंक करून आलाय आणि इथं मी खानावळीचं हे करते, तुम्ही काय नाही ते बोलताय मला. तुम्ही पार्सल घ्या, नाही तर चला निघा. आता बस झालं तुमची नाटकं, बघून घेतलं मी तुमचं काय चाललंय ते.
आम्हाला-
आणि तुम्ही इथं कशासाठी आलाय हे पण मला माहित झालं. निघा, चला चालायला लागा.
आम्हाला करून दे ना.
ऐक ना.
करून दे ना.
होय.
काय करायचंय तुम्हाला? काय करायचंय?
बिना केलं तर आम्ही कधी जात नाही.
काय?
आम्ही केल्याशिवाय जातच नाही.
काय करायचंय?
तुला आमचं ताट करून करूनच जावं लागेल.
अहो, हे काय तुमचं ताट झालेलं आहे ते, जेवा आणि चला चालायला लागा.
कोण
आणि एक तर मी उमरेच्यात माणसं अशी ड्रिंकवाले घेत नाही.
याच्यात काय? त्याच्यात काय आहे?
हा?
ए, काय आहे त्याच्यात? हे बघ बाई, तू पहिले ताट करून मग दे मला.
हा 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 तुम्हाला ताटच पाहिजे का?
मला ताट करून मग दे मला.
अच्छा, मी करून देऊ का ताट?
हा.
हा, थांबा, मी करून देते.
अगं तिकडं कुठं, इथं कर ना.
नाही, करून देते ना मी, थांबा.
आई इथं कर ना.
आली एक मिनिटातच करून देते हा.
आधी माझं.
मी आजीला हा.
आधी माझं. आधी माझं ताट पाहिजे.
तुला बायको आहे ना घरी?
नाही.
तिच्या काय, तिचे काय, तो काय मिरची भरेल का? घरच्या बायको काय तिची शिवून ठेवली का?
चल उठ, उठ, चल उठ, चल. चल उठ.
आयो, ऐ, ला.
चल चल उठ, उठ, चल, तुझी नाटकं बाद झाली, चल. चल.
जातो ना, जातो.
उठ.
जातो. मारू नको.
उठ लवकर.
पैसे घ्या ना.
मारू नको, मारू
काय पैसे बिसे नको, चल बाहेर हो. हो बाहेर चल.
अरे बाप.
ते ताट फिट काय नाही, चल बाहेर हो.
मी काय म्हणतो, तू आमच्या बहिणीसारखी आहे, मारू नको.
हो बाहेर. बाहेर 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 हो, चल बाहेर हो, नाहीतर तुला दाखवेल ताट कसं करायचं असतं ते.
दोन मिनिटं मला मदत कर, मला मदत करा कोणी.
काय म्हणतो, ऐक.
चल चल उठ, नाही तर बाहेरची बोलवेल मदत करायला.
लोक जमा होते.
मला उठता नाही येत.
चल उठ.
लोक जमा होतील.
मला उठता नाही येत.
तू उठ पळ.
आयो.
काय दार बंद करतो काय?
आयो.
चल उठ, चल उठ.
तू माझी बहिणीसारखी.
दार बंद करतो, चल उठ.
तू माझ्या बहिणीसारखी आहे.
पळ बहीण बिन बाहेर.
चल चल जाऊ दे,
पळ.
तू माझी दीदी आहे, तू माझी दीदी.
हो बाहेर.
दीदी म्हणून तुला मी.
हा? तुला लय चांगली दिसते काय? होतो का बाहेर? चल पळ तसाच.
मी चप्पल घातल्याशिवाय नाही जाणार मी. तो काय वाटलं?
काय नाही.
अरे हो बाहेर.
आई.
हा, दार बंद करतो, चल. चल.
दीदी चुकलं माझं.
हा?
दीदी चुकलं.
एकटी बाई बघून कमजोर समजतंय? हो बाहेर.
दीदी चुकलं, दीदी चुकलं माझं, चुकलं चुकलं.
हा? परत पाऊल टाकू नको इकडं.
चाल चल चल, ठीक.
भडवेस आले, फालतूगिरी करायला येत आहेत. हा हा, हे झाडू असं तर तुझं मणकाच मोडून टाकला असा पाक. हम्म, एकटी बघून घरात घुसतायत. असू दे म्हटलं, सकाळपासून कोण आलं नाही, कोण आलं नाही, हा म्हणून घरात घेतले तर जास्तच शेपारतायत. परत येऊ दे, ते तांगड्याच मोडून टाकते पाक. हा, ताटवाड ताटवाड ताटवाड. तुझ्या आई घरात नाही का ताटवाडायला? हा.